हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा सगळ्या चिल्यापिल्लांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सगळ्यात अगोदर बालदिनाच्या सगळ्या चिलापिल्लांना हार्दिक शुभेच्छा. त्याच्यानंतर आज आहे तुलसी विवाह, जसं की कालपासूनच तुलसी विवाह सुरू झाला आहे. तर आज आमच्याकडं आहे तुलसी विवाह, तुळशीचं लग्न आणि सकाळ सकाळ त्याचीच सगळी तयारी चाललेली आहे. तर इथं सकाळ सकाळ मस्त असा सड्याचा रंग मारून घेतलाय. शेण सकाळी ठेवायचं विसरलो, एवढ्यात आम्ही काय करतो की सड्याच्या कलरमध्ये ना शेण मिक्स करतो, जेणेकरून मस्त असा कलर तर येतो, छान पण दिसतं ते. पण सकाळी शेण म्हणजे ठेवायचं सांगायलाच विसरलो आम्ही, सांगायच्या आतमध्ये ते घेऊन गेले आणि उकांड्यात टाकून पण दिलं. मग म्हणलं चला असू द्या, आता सडाच मारूयात. तर मग छान दिसतं सड्याचा जरी मारला ना हा की शेण सारवल्याचं लुक येतं मस्त अगदी. आणि फुलं भरपूर लागणार आहे आज तर सगळे, म्हणलं जंगल विलामध्ये आपल्या भरपूर व्हरायटीचे फ्लावर्स आहेत, सगळे फुलं आहेत. तर म्हणलं चला सकाळ सकाळ पटपट तोडून घ्यावी, तर मग दिवसभर याच्या माळा वगैरे हार सगळं काही बनवता येईल. आता काय आहे की पाणी थोडंसं कमी म्हणजे साईडला लावलेले आहेत नाही, त्याच्यामुळं ठिबकचं पाणी मध्ये पडतं, साईडला इतकं येत नाही, त्याच्यामुळं थोडेसे जास्त ते मोठे होत नाही येतं. पण चला चालेल, हरकत नाही, तेवढे असले तरी घरचं तरी घरचंच. सकाळ सकाळ मस्त हा उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं काम स्वातीचं इथं चाललंय. तर आपल्या नवीन घरातलं म्हणजे जंगल विलातला हे पहिलं म्हणजे तुळशी विवाह आहे, पहिलं तुळशीचं लग्न आहे. आणि पटपट पटपट सकाळची कामं आवरून आहे ना मार्केटमध्ये पण जायचं होतं, म्हणजे तुळशी विवाहाची शॉपिंगलाच छोटं मोठं सामान लागतं याच्यासाठी सुद्धा. तर म्हणलं सकाळ सकाळ लवकर कामं आवरून घ्यावीत आणि मग 1-2 घंट्यामध्ये मार्केटमधनं जाऊन सगळं सामान घेऊन यावं व्यवस्थित असं. तर आता तुळशी विवाह संपला की लग्न सराई सुरू होते, म्हणजे लग्नांचा सीझन सुरू होतो. आणि मग सगळीकडे कुणाच्या मामाचं, कुणाच्या भावाचं, कुणाच्या बहिणीचं, असं काही ना काही सगळ्यांच्याच फॅमिलीमध्ये निदान एक ना एक किंवा एक दोन तीन तरी लग्न असतातच. म्हणजे काय म्हणतात ना, फेस्टिवल सीझन हे चालूच राहतात, सण चालूच राहतात, सण उत्सव. मग सगळं घरचं काम आवरल्याच्या नंतर आम्ही मार्केटमध्ये आलो आणि छोटं मोठं जे पण पूजासाठी, तुळशी विवाहासाठी हा वाटा, बांगड्या, तुळशीचासाठी साज, हे सगळं मग घेण्यासाठी मार्केट म्हणजे आमच्यापासून थोडंसं लांबच आहे, पण मग आता यावंच लागतं, लांब काय वाटत नाही, सवय झालेली आहे त्याच्यामुळं. आणि या सीझनमध्ये तुळशीच्या लग्नाच्या वेळेसच आपल्याला मार्केटमध्ये बोरं, चिंचा, आवळा हे सगळं पाहायला मिळतं. म्हणजे थोडक्यात इथूनच हा सीझन सुरू होतो या तुळशी विवाहापासूनच. त्याच्या अगोदर आवळे तर असतात मार्केटमध्ये, पण कौठ वगैरे यावेळेसच म्हणजे मार्केटमध्ये दिसू लागतात आपल्याला. आता आमच्या घरापाठीमागं तर म्हणजे बाउंड्रीलाच खूप मोठं कवठाचं झाड आहे, पण तरीसुद्धा आता मार्केटमध्ये आलंय तर म्हणलं जाऊ द्या, मग आता तिकडून जाऊन बाहेरनं कोण तोडणार वगैरे. आणि पिकलेले पण नाही आहेत ते, म्हणजे वरती पण आहेत झाडाला, ज्यावेळेस पिकतील त्यावेळेस खाण्यासाठी तर आम्ही आणूच. आता मार्केटमध्ये पाहिलं तर सगळे छोटे छोटे एकदम कच्चे कवठं होते, पण आता त्याचा आज मान आहे म्हणून मग आता घ्यावीच लागतात. त्याच्यानंतर मग छोटं मोठं पूजेचं साहित्य घ्यायचं होतं, तर इथं स्वामींच्या केंद्रातलं काय म्हणतात श्रीयंत्र वगैरे किंवा मग ही कमळगट्ट्याची माळ घ्यायची होती एक, ती घेण्यासाठी मग ह्या शॉपमध्ये आलतो. तर इथं आल्याच्या नंतर आम्ही पाहिलं की बरंच असं देवपूजेसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथं छान आहेत, घेण्यासारख्या आहेत. तर ज्याला कुणाला घ्यायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. माळीवाड्यामध्ये विशाल गणपतीच्या समोरच हे शॉप आहे. सगळं काही पूजेचं साहित्य तिथं मिळतं. तर कमळगट्ट्याची माळ अगोदर पण होती देवघरामध्ये, पण घ्यायची होती आणखी एक, थोडीशी तीही झालती. त्यानंतर भरीव श्रीयंत्र वगैरे, स्वामींच्या मठातलं श्रीयंत्र, असं सर्व काही, महादेवाची पिंड, पितळी, सगळं असं बरंचसं काय काय सामान इथं आहे. तर ज्याला कोणाला घ्यायचं असेल तर पहा, हे शॉप आहे माळीवाड्यामध्ये विशाल गणपतीच्या समोर. वरती तुम्ही नाव वगैरे पाहिलं असेल तर तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकता. तर पटपट असं अर्ध्या तासामध्येच सामान घेतलं, कारण पुढची तयारी करायची होती. आणि आता पेरूचं सीझन खूप चाललेलं आहे. छान असे मार्केटमध्ये मस्त मोठे मोठे पेरू पाहायला मिळत आहेत. तर जाता जाता ते पण घेतले. किराणा दुकानातनं थोडंसं म्हणलं सामान घ्यायचं होतं, कारण संध्याकाळी जेवण बनवायचं होतं. तुळशीचं लग्न आणि वराडी मंडळांना जेवण नाही, मग काय उपयोग. तर म्हणलं चला थोडंफार काहीतरी लापशी सांबर भाताचं काहीतरी बनवता येईल. घरी होता भरडा, पण भरपूर दिवसाचा झालता आणि मग त्याला जाळी लागली होती, म्हटलं नको तो. मग दुकानातनं चालता चालता ते पण पटपट पटपट असं सामान घेत गेलो. आता मार्केटमध्ये ना एक छोट्या साईजची आम्ही तूर पाहिली, सॉरी चवळी पाहिली. तर गावरान चवळी ना त्याची टेस्टच एक वेगळी असते. घरामध्ये थोडंसं असं ठेवलं ना की मुलांना टिफिनसाठी वगैरे कधीतरी भाजीला वगैरे नसलं तर शॉर्टकटमध्ये बनवायला पण छान आहे, टेस्टी पण आहे. आणि भाजीपाला खाऊन खाऊन रोज जर बोर झालं ना तर मग ही थोडीशी चवळी मी वेगळ्याच पद्धतीची पाहिली. थोडी मोठी चवळी मी इथून मागं पाहिली होती, पण एकदम छोटी छोटी होती. तर म्हणलं घेऊन पाहावं. तर ते शॉपवाले जे शॉपकीपर होते ते म्हटले की ही गावरान आहे. म्हणलं चला घेऊन जावी एखाद केजी, पाहावा कशी लागते का, आणि मग नंतर आणखी घेऊन जावी. कारण जसं भाजीपाला खाल्लेला चांगला असतं ना, तर तसं कडधान्य खाल्लेलं सुद्धा चांगलंच असतं. तर तिथनं घरी आलो आणि मग म्हणलं चला पटकन अशी स्वयंपाकाची तयारी करावं, कारण घरी येता येता आम्हाला जवळजवळ 3 वाजले होते. मग लापशीची तयारी केली, लापशी पटकन भरडा पटकन साफ वगैरे करून घेतला. तर आता ही माझी स्टँडर्ड वाटी म्हणजे अर्धा किलोची ही वाटी आहे आणि कुठलंही प्रमाण मोजायचं असलं ना की मी ह्याच वाटीने मोजत असते. म्हणजे ह्या अशा घरामध्ये 3 वाट्या आहेत आणि काही करायचं म्हणलं ना या वाटीने मी मोजून घेत असते. आता लापशी झटकीपट कुकरमध्ये कशी बनवायची, आता मी दरवेळेस कुकरमध्येच बनवत असते. म्हणजे ती फुगण्यासाठी ठेवून द्यायची 2-3 घंटे, मग ती फुगते. तर ते तसं न करण्यापेक्षा डायरेक्ट कुकरमध्ये केली ना तर कच्ची राहण्याची शक्यता नसते आणि व्यवस्थित मऊसूत होते सुद्धा, मोकळीसुद्धा होते. तर 3 वाट्या पहा इथं मी भरडा घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 किलो भरडा घेतलेला आहे. मी आज 3 किलोची लापशी बनवणार आहे. तर सांबर बनवण्याची सुद्धा तयारी इकडं साईडला करून ठेवलेली आहे. रोशनीने व्यवस्थित असं कट वगैरे करून ठेवलं आहे. आता म्हणलं चला भरडा भाजून घ्यावा अगोदर हलक्या गॅसवरती मस्त असा बारीक याच्यामध्ये तुपामध्ये मी भरडा भाजत आहे. आणि साईडला तिकडे लगेच दुसऱ्या गॅसवरती सांबर बनवण्याची पहा इथं तयारी चाललेली आहे. टोमॅटो, कांदे वगैरे, लसूण अद्रक पेस्ट सगळं कट करून इकडं लापशीसाठी कुकर तापायला ठेवला.
तेलामध्ये तुपामध्ये खोबऱ्याचे काप टाकले, थोडेसे माझ्याकडनं जळाले, शेंगदाणे टाकले, काजू टाकले. नंतर म्हटलं चला जळालेले साईडला काढता येतील, पण आता जळाले म्हटल्याच्या नंतर काय करता येणार नाही म्हणून ते त्यामध्ये तसेच ठेवले. इकडं बघा सांबर बनवण्याची तयारी छान अशी चाललेली आहे. मस्त सगळे मसाले कांदा टोमॅटोमध्ये छान असे फ्राय झालेत. आता सगळे जे पण व्हेजिटेबल आहेत त्याच्यामध्ये टाकते, कारण आता शेवगाच्या शेंगाचा सीझन नाही आहे. दारामध्ये खूप मोठं झाड आहे जंगल विलामध्ये, पण त्याला फुलं आहेत सध्या आता, त्याच्यामुळे मार्केटमध्ये पण शेंगा नाही मिळाल्या, कारण आता सीझन नाहीच आहे. आणि शेवग्याच्या शेंगाशिवाय सांबर म्हणजे काय म्हणतात ना, अधुरच आहे, टेस्टच नाही त्याच्याशिवाय. शेंग जोपर्यंत शेंग आणि भोपळा सांबरामध्ये आपण पाहत नाही तोपर्यंत सांबर खाल्ल्याची फील मला तरी येत नाही. ज्यावेळेस एक दोन तरी शेंगा त्याच्यामध्ये पाहायला फक्त एक फील मनामध्ये की सांबर खातोय, त्याच्यामध्ये वरती वरती दिसली ना तरी पण असं वाटतं की हो सांबर खातोय आपण. आता नाही आहे तर ॲडजस्ट करावं लागते. इकडं पहा हे सगळं फ्राय होतंय. थोडंसं माझ्याकडनं हे जे खोबरं जळालं होतं ते मी साईडला पुन्हा काढून निवडून काढलं हे. मग आता ज्या वाटीने मी भरडा मोजला होता ना त्याच वाटीने एकास तीन प्रमाण, आता 3 वाट्या मी इथं भरडा घेतला होता, तर मी बरोबर इथं 9 वाट्या पाणी टाकलेलं आहे त्याच वाटीने, आणि 1.5 वाटी मी त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. गुळाचं प्रमाण आपण खालीवर करू शकतो, पण 1.5 वाटी सफिशियंट आहे गूळ, कारण जास्त गोड लापशी पण चांगली लागत नाही. कोणी कोणी खवा पण टाकतं थोडाफार लापशीमध्ये, लापशीची टेस्ट छान येते, पण आज नाही मिळाला, मी तसंच म्हणजे त्याच सोप्याच पद्धतीने करते. आता ही पद्धत आमच्या आजीची आहे, मम्मीची आहे, तर मग याच्यामध्ये थोडीशी बडीशोपची पावडर, विलायचीची पावडर, शेंगदाणे, काजू, मनुके हे असं सगळं टाकून देते. तर छान मस्त लापशी होती, इन्स्टंट होती. म्हणजे पहिले लोक पहा लापशी बनवून मुरायला ठेवायचे पहिले आचारी वगैरे, मग ती फुगायची आणि फुगल्यानंतर चांगली लागायची. पण कुकरमध्ये सुद्धा छान होते. पाण्याचं प्रमाण जर जास्तीच एकदम कोरडी पाहिजे असेल ना तर पाणी थोडंसं एकास तीन टाकलं ना तर थोडासा एखाद वाटी कमी टाका. आता इथे मी 3 वाट्याला 3 म्हणजे 1.5 किलो भरड्याला 9 वाट्या पाणी टाकलं त्याच वाटीने, तर 8 वाट्या टाकू शकता ज्याला जास्तच मोकळी पाहिजे त्यांना. पण मी इथं मला थोडीशी ओलसरच आवडते म्हणून मी बरोबर 9 वाट्या पाणी टाकलं. पाणी छान उकळलं, गूळ सगळा त्यामध्ये विरघळला की 3 वाट्या भरडा मी याच्यामध्ये टाकून देऊन आता कुकरचं झाकण लावून घेत आहे. एक शिट्टी होऊ देणार आहे. एक शिट्टी झाल्याच्या नंतर फक्त 5 मिनटं बारीक गॅसवरती ही लापशी ठेवणार आहे आणि लगेच साईडला काढणार आहे. तर इथं पहा कुकर थंड झाल्याच्या नंतर लापशी आपली मस्त अशी झालेली आहे आता. आणि गरम गरम लापशीत वरनं तूप सोडू शकता तुम्ही, ज्याला आवडत असेल त्याला, तर छान लागते. आता मी याला झाकून ठेवणार आहे, नाही तर चिखल होईल. इकडं स्वातीची बाहेर मस्त असं तुळशीला नटवण्याचं काम चाललेलं आहे, नवरी नटवण्याचं काम चाललेलं आहे. आता दरवर्षी तुळशीला आम्ही अशी साडी वगैरे पण घालतो, गेल्या दोन वर्षापासून हो, त्याच्या अगोदर नव्हतो घालीत, पण लास्ट इयर पण घातलं आणि त्याच्या लास्ट इयर पण घातली होती. तर म्हणलं तिला मी आतमधलं आवरूस तर तू बाहेरची तयारी कर. आणि त्यातले त्यात आज झालं काय की आभाळ पण भरपूर आलं 3-3:30 वाजल्याच्या नंतर. आणि गेल्या वर्षी पण असंच झालं होतं, तुळशी विवाहाच्या दिवशी पाऊस आला होता.
म्हणजे आम्ही ज्या दिवशी केलं तर असंच दुसऱ्या दिवशी केलं तर पाऊस आला आणि ह्या वर्षी पण आम्हाला वाटलं अरे पाऊस येतो की काय आता, आपण एवढं प्लॅनिंग केलं आणि मग पाऊस जर आला तर कसं करायचं. पण म्हणलं चला जे होईल ते होईल, आपण जोमाने तयारी करूयात, पुढचं पुढं बघता येईल. म्हणजे बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह थिंक ठेवलं कधी पण पॉझिटिव्हच होतं असं. तर मग छान असं मस्त पहा इथं दोन साईडला काड्या वगैरे लावून ओढणी वगैरे टाकण्याचा प्रयत्न केला आहे इकडून तिकडून असं काहीतरी करून वरनं. आणि छान अशी मस्त इथं नवरी नटली पहा, छान अशी साडी नेसवलेली आहे तुळशीला वृंदावनाला. आणि रांगोळी, फुलांची आरास असं सगळं काही मस्त असं सजवलं की दिसायला पण छानच दिसतं. तर पटपट पटपट माझा आतमध्ये स्वयंपाक झाला होता. आता कसं थोडंसं हेल्प करायला रोशनी आहे त्याच्यामुळं मग आवरतं पटकन. तर मग बाकीचं तिला म्हटलं तोपर्यंत भांडे वगैरे आवरून घे आणि मग मस्त अशी छान म्हटलं आपण दोघे कोण दोघे इथं बाहेर रांगोळी काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला संध्याकाळी आवरायला वगैरे किंवा मग थोडासा टाईम स्पेंड करायला मैत्रिणींबरोबर वेळ मिळेल. मग आता मंडवळ्या मेन मार्केटमधनं आणायच्या आमच्या राहिल्या होत्या, म्हणजे पुढं आल्याच्या नंतर लक्षात आलं आणि मग मागं जायचं म्हटल्यानंतर खूप लांब होतं. तर म्हणलं चला आपण फुलांच्या मंडोळ्या बनवाव्यात, छोटे छोटे फुलं तर आहेतच आपल्याकडं. तर मग फुलांच्या मंडोळ्या बनवल्या. तयारी करता करता आम्हाला 6 वाजले. आजकाल अंधार पण खूप लवकर पडतोय. आणि छान अशी मस्त सगळी तयारी आमची करून झाली तुळशी विवाहासाठी, फक्त दिवे पेटवायचे होते. घरातली सुद्धा दिवा, अगरबत्ती, धूप दीप सगळीकडं दाखवून छान असं मस्त प्रसन्न वातावरण झालं अगदी घरामध्ये सुद्धा बाहेर सुद्धा. त्यानंतर अक्षदा लाल पिवळ्या करतात तुळशी विवाहासाठी. तर मग म्हटलं चला अक्षदा लाल पिवळ्या करून घ्यावा, तर स्वातीने अक्षदा लाल पिवळ्या करून घेतल्या घरामध्ये. तोपर्यंत बाहेरची थोडीशी तयारी आमची चालू होती आणि आता वऱ्हाडी मंडळी यायला सुरू होणार आहे.
तर चला मस्तपैकी तुळशीच्या विवाहाची सगळी तयारी झाली. सकाळ दुपारपर्यंत, दुपारी मावशीला भेटून आलो, येताना सामान पण आणलं आणि तिथून पुढे जे कामाला लागलो तर आतापर्यंत नॉनस्टॉप कामच करत होतो. आमच्यासोबत रोशनी पण होती तसं करायला.
हा, आणि वऱ्हाड यायची वाट बघतोय. सगळी तयारी झाली आहे. काय काय तयारी थोडी थोडी तुम्ही अगोदर पाहिलीच असेल, तर काय काय तयारी झाली आता फायनल तुम्हाला दाखवतो. वऱ्हाडी मंडळासाठी घरी येऊन जेवण बनवलं. जेवणाचा प्लॅन नव्हता पण म्हणलं चला थोडंसं त्याच निमित्ताने सगळेजण एकत्रित बसून छान असं मस्त गप्पा चप्पा मारून जेवण करूयात म्हणलं.
हो, काहीतरी तसा पण गोड पदार्थ काहीतरी करावाच लागला असता. मग ताई म्हणली, असं आमचा प्लॅन ठरला होता की शिरा बनवायचा, पण नंतर मग ताई म्हणली की नको, मग आपण काय करू, सगळ्याजण येणारच आहेत तर मग आपण जेवणच बनवू, जसं लग्नाचं जेवण असतं तसं लग्न करू.
वऱ्हाडी लग्न म्हणजे लग्न असलं तर मग जेवणाशिवाय लग्न अधुरच आहे ना.
हा
वऱ्हाड बिना जेवणाचं कसं पाठवायचं म्हणून मग
हो, तसं आहे ना, आमच्या इथं तसं खेडेगावांमध्ये एवढं तुळशीचा विवाह कुणी लावत नाही, तुळशीचं लग्न लावत नाही. आपणच लावलं होतं आहे का?
आम्ही हा म्हणजे खूप वर्षापासून, हा खूप वर्षापासून लावतो.
आम्ही लावलं ना, मग आम्ही सगळ्यांना बोलवत असतो.
म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं मी तुळशीचा विवाह करते.
तसं सिटीने कसं घरोघरी तुळशीचा विवाह लावला जातो असं.
हा, तर आम्हाला पंडित काका म्हणजे भेटले नाही आज, कारण
सगळीकडेच बुक असतील ते. आम्ही दुपारी म्हणजे सकाळी फोन केलता, काल पण केलता, पण नाही मिळाले.
हा.
मग म्हणलं जाऊ द्या, आपलं मोबाईलला किंवा मग होम थिएटरवरती लावून करूयात म्हणलं साध्या सिंपल पद्धतीने. काय असतं शेवटी करण्याला महत्व असतं, भोळी भक्ती.
हा.
थोडं काय इकडं तिकडं झालं तर समजून घ्या सगळेजण.
आणि हा.
सांगतात पण व्यवस्थित, म्हणजे माहिती होतं, सजेशन देतात बऱ्याच ताई, व्यवस्थित सांगतात. ज्या गोष्टी माहिती नसतात त्या तुमच्या थ्रू आम्हाला कळतात सुद्धा.
आणि तुळशीचं विवाह हे म्हणजे दरवर्षी लावलंच गेलं पाहिजे. त्याने काय होतं की तुळशी ही माता लक्ष्मीचं म्हणजे रूप आहे एक प्रकारचं. आणि वर्षातून एकदा म्हणजे लग्न केल्याच्या नंतर घरामध्ये सुख शांती समृद्धी येण्यासाठी म्हणजे आपण तुळशीचं लग्न म्हणजे प्रत्येक जण लावत असतात. तसं आता ताईचं लग्न झालं तसं तर आम्ही कंटिन्यू लावतोच. आणि मग आता आज बाकीची यायची सगळ्यांची वाट बघतोय, पण हा वरडायची.
वराड्याची.
पण आता सगळ्यात अगोदर मेन गोष्टीकडे वळूयात की जसं की काल मी तुळशीच्या लग्नाची तयारी म्हणून असं व्हिडिओमध्ये म्हणलं आणि आम्ही काय केलं की दुसरं रोप आणून वगैरे लावले, पण ते रोप नव्हे, ती एक प्रकारची तुळसच होती. आता बऱ्याच ताईंनी कमेंटमध्ये लिहिलं की तुळशीचा बालविवाह करू नये, उलट तुम्ही खूप मोठी चूक केली की अगोदरची जी तुळस तुमची होती तर त्याच तुळशीचा तुम्ही विवाह लावायला पाहिजे होता.
पण आम्हाला कसं म्हणजे एक 3-4 वर्षापूर्वी ना एका आजींनीच सांगितलं होतं की तुळशीच्या लग्नाच्या अगोदर चांगली पाहून म्हणजे जिला मंजुळा असतात ती तुळस आणून म्हणजे कुमारिका तुळस आणून लावायची. म्हणजे जसं बऱ्याच ताई म्हणल्या ना कुमारिका, आता हे कुमारिका बालविवाह हे काही माहित नव्हतं आम्हाला, पण त्या काय म्हणल्या होत्या की आपली जी अगोदरची तुळस असती ना ती म्हातारी झालेली असती आणि नवीन तुळस आणून लावायची तुळशीच्या लग्नाच्या अगोदर जिला मंजुळा आलेल्या असतात आणि मग तिचं लग्न लावायचं.
हो.
तर आम्ही म्हणजे आता बऱ्याच दिवसापासून तसंच करतोय, 3-4 वर्षापासून.
तर आता ही मागच्या वर्षी लावलेली तुळस होती, जे जुन्या घरी आमचं एक जे रोप होतं मी ते आणून तिच्या शेजारी लावून दिलतं. आणि आता ती तुळस पूर्ण वाळून गेली होती, तिच्यात जीवच राहिला नव्हता, थोडे सुद्धा पानच नव्हतं राहिलं.
वाळून म्हणजे त्याला पानच नव्हतं, सगळ्या मंजुळा होत्या.
आणि आमचे बाबा एक 15 दिवसापासून म्हणत होते की तुळस म्हातारी झाली, तुळस म्हातारी झाली, दुसरी लावा पोरींनो, दुसरी लावा पोरींनो. आणि मग तसंच खरोखर म्हणजे आमच्या इकडे ती तुळस म्हातारी झाली असंच म्हणतात. आता तुमच्या मतानुसार जसं तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं की तुळशीचा बालविवाह करू नये, तर तसंच मग मी म्हणते म्हातारा झाल्यावर कसं लग्न लावायचं ना, तसंच त्याच्यामुळे आम्ही म्हणजे रोप हा
हा हा ते म्हणजे बरं चांगलं सांगितलं ताईंनी बऱ्याचशा, म्हणजे बरोबर आहे, बरोबर आहे का तुळशीचा म्हणजे आम्हाला माहित नव्हतं हे का बालविवाह लावत नाही, कारण आमच्या दृष्टिकोनातून तुळस एक तुळस आहे म्हणून फक्त मंजुळा आलेली तुळस तुळशी विवाहाच्या अगोदर आणून लावतात एक 8 दिवस किंवा 4 दिवस राहिल्याच्या नंतर.
हा तर आता तुमचं तर आम्ही जी तुळस आणलेली तिला मंजुळाचे तुम्हाला दाखवते मी, मंजुळा आलेलीच आणली त्याच्यासाठी, बाल तुळस आणलेली नाही, म्हणजे कोवळी तुळस रोप नाही येते त्याला, चांगल्या मंजुळा येऊन त्या पूर्ण बी तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये पा.
म्हणजे आता ते बाल तुळस किंवा कुमारिका ते तसं काय आम्हाला माहिती नव्हतं, खरं सांगू का, तुमच्या कमेंटद्वारा कळालं ते आम्हाला. आम्हाला फक्त एवढं माहिती होतं की तुळशी विवाहाच्या अगोदर तुळस लावायची आणून जिला मंजुळा असतात एवढंच माहिती होतं. मग ते कुमारिका वगैरे असं काहीच म्हणजे आमच्या नॉलेजमध्येच नव्हतं.
हा
तुमच्या थ्रू आम्हाला म्हणजे कळालं, एक चांगली गोष्ट आहे ती. तर आता तुम्हाला दाखवते ती कुमारिका नाहीच आहे, म्हणजे आता कुमारिका तुम्ही बऱ्याच काही म्हणल्या तर म्हणायला हरकत नाही.
हो. हा आणि जसं की हा शब्द फक्त मंजुळा आलेली तुळस लग्नाच्या अगोदर लावतात आणि त्याच्यानंतर की मागच्या वर्षी लावलेली तुळस दुसऱ्या वर्षी ती म्हातारी होते पा, असं एवढी म्हणतेत आमच्या तिकडं.
तुळशीचे हे बघा बी तयार झालेले आहे डायरेक्ट ह्या मंजुळ्यांमध्ये. अशा पद्धतीचेच रोप आणून आम्ही लावलेले आहे. कोवळी तुळस नाही, म्हणजे ज्या ताई म्हणतात की बाल बाल तुळस, ते तसा काही प्रकार नाहीये. हा अशी ही तुळस आहे. तर ते बरं झालं, चला तुमचं कन्फ्युजन दूर आणि आमचं तो कन्फ्युजन दूर झालं.
म्हणजे
तर बघा अशा पद्धतीची सगळी तयारी झाली. अजून दिवे वगैरे लावायचे राहिले, तिकडं रोशनीचं काम चाललंय, दिवे लावायचं, तिने सगळी तयारी, बाकीचे दिवे बरी तेल वगैरे वाती वगैरे लावून ती मदत म्हणजे तिची चांगली मदत होती आता आम्हाला. तर त्याच्यानंतर
आणि दुसरी एक गोष्ट की बऱ्याच दिवसापासून आपल्या व्हिडिओ कॉल छोट्या मुलांचे नावं येतात, तर जसं होईल तसं आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. पण आता रोजच जर आता आपल्याला काय 10 किंवा 15 किंवा 20 मुलांचे नावं येत नाही आणि मुलांचा मूड ऑफ न होण्यासाठी आम्ही 2 दिवस व्हिडिओमध्ये नावं घेतले.
हा
पण रोज रोज जर आपण तेच म्हणजे मुलांचेच नावं घेत बसलो तर मग व्हिडिओ कधी बनवायचा, असा प्रॉब्लेम आहे. तर घेत जाऊ, हप्त्यातनं एकदा आम्ही घेत जाऊ.
आता काही ताईंना काय वाटतं की म्हणजे सगळ्यांचीच नावं घ्यावा, तर आता हा
आता जेवढे आमच्या लक्षात येते जेवढे म्हणजे आम्ही नोट करून ठेवतो, म्हणजे आता कसं 5च्या 6च्या दरम्यान असं जेव्हा फ्री टाइम होतो तेव्हा नोट करून ठेवतो. कुणी वाराला नावं पाठवले, कुणी दुसऱ्या दिवशी सकाळी पाठवले, तर मग ते पॉसिबल नाही होत ना. आमच्या जेवढ्या नजरेत येते तेवढे आम्ही घेतो. हप्त्यातून एकदा घेत जाऊ आणि रँडमली ज्याचा रोज बर्थडे आहे त्याला असं बर्थडे विश करत जाऊ. पण सगळ्यांचे असे नावं घेणं रोज व्हिडिओमध्ये प्लीज सॉरी पॉसिबल नाहीये.
कारण तुम्हालाच बोर होईल पहा, तुम्ही म्हणता काय रोज रोज तेच नाव तेच काय, पण
हो, एखाद्याला हे बघा, एखाद्याचं ज्याचं नाव घेतलं त्याला छान वाटेल, पण बाकीचे असं आहे ना, तर घेत जाऊ आपण.
हा पण आहे ना मला असं वाटतं ताई तरी सुद्धा तुमची सगळ्यांची मतं सांगा आम्हाला. तुम्ही जर म्हणले ना ताई लेकरांसाठी घेत जा नावं, तर व्हिडिओच्या शेवटी आम्ही 1 ते 1.5 मिनिटासाठी नावं घेत जाऊ.
हा,
पण प्लीज कमेंट करून सांगा की आम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे.
कारण आता रोज रोज जर घेतलं ना तर बरेच काय म्हणते काय लावलंय तुम्ही, हे नवीनच काढलंय, असं बऱ्याच लोकांना वाटन ना. आणि ज्यांचे घेतय त्यांना छान वाटन नावं. तर मग व्हिडिओच्या शेवटी आपण बघू काय म्हणतात सगळेजण, घेत जाऊ आणि ज्याचा बर्थडे आहे त्याला विश करत जाऊ.
बघा बाकीच्या दिव्यांमध्ये रोशनीने तेल वगैरे टाकून माती लावून सगळं लावून ठेवल्यात, फक्त पेटवायच्यात. आता समयच राहिल्या होत्या, हे की नाही.
आपलं वराड यायच्या आधी समय तयारी करून घेऊ.
हा आता जशी वेळ तशी सगळी तयारी झाली, फक्त त्यांचीच यायची वाट बघतोय आता. आमच्या वराडींचं कसं आहे, सगळ्या शेतकरी महिला आहेत बिचाऱ्या, आताच कामावरून आल्या असत्या, मग ते आता त्यांचं घरचं आवरून येणार आहेत त्या सगळ्या जणी. तर त्यांना म्हणलंय आम्ही आवरूनच या सगळ्या जणी, कारण काय होतं की आजकाल अंधार पण आहे ना, थंडीचे दिवस सुरू झाले ना, दिवस छोटा होतो आणि रात्र मोठी होती, आणि 6 म्हणजे 5:30 5:45 तर सगळा अंधारच पडून जातो. मग त्याच्यामुळं आता जसं पाहायला गेलं तेवढा टाइम नाही झाला, किती झाले 6:15 7:30 झालेत.
पण बघ ना किती अंधार पडलाय, 6:15 7:30 वाजलेत, पण किती अंधार पडलाय.
पण हा आता तशी दिवाबत्ती सगळी करून घेतली आम्ही घरातली बाहेरची, पण आता फक्त लग्नच लावायचं राहिलंय फक्त. तर आता हार घालायचे राहिले होते, तर म्हणलं हार घालून घ्यावा आता, कारण आता लग्न म्हणलं नवरी म्हणलं की सगळी सजावट पाहिजे. तर आवर्जून मी ताईला म्हणलं आपण देवीला म्हणजे गजरा घेऊ, कारण एक प्रकारचं देवीचं स्वरूप आहे तुळशी माताला माता म्हणल्याच्या नंतर. लाल फुल म्हणजे मातीला वाहिलंय. आता पूर्ण मस्त आपली नवरी रेडी आहे, नवरदेव रेडी आहे, छान तयारी झाली, असं छान वाटायला लागलंय सगळं वातावरण.
<laughs>
असं काही असलं ना की ताईला आणि मला तर असं होतंय काय करावं आणि काय नाही, म्हणजे किती तयारी करावी आणि किती नाही करावी असं. बस का ताई असं
खाली घे ना थोडा.
कसं ग ती तुळशीच्या याच्यावर अंगावर
माग घे, माग घे आणि खाली घेऊन टाक.
मंडोळ्या राहिल्यात बांधायच्या अगं.
मंडोळ्या बांध आणि तसं असं एक लेवलनी घे ना, दिसायला पण चांगला दिसा ना असं. हा असा.
बस का आता?
मंडवळ्या बांध.
गजरा असाच ठेवू का?
हा गजरा ठेवतात आणि मंडवळ्या बांध. फुलांच्या मंडवळ्या तयार केल्यात.
घरीच तयार केल्यात आम्ही. मागच्या वेळेस पण केलते आहे की नाही ताई? इकडे एक प्लेट मध्ये.
आण त्या मंडवळ्या आण. अंतरपाठाची तयारी ना, अंतरपाठच म्हणतात ना याला. स्वस्तिक काढायचं काम चाललंय कुंकानी.
वराडी जमा व्हायला लागली तर दमा दमा.
वराडे आलेत. <laughs> हळूहळू येते सगळे आता.
हे विसरलेच होतो आपण, आता लक्षात आलं.
स्वस्तिक काढायचं ना.
ताई ह्या पल्लवी ताई म्हणले आम्हाला नाही यायचं.
त्यांना नाही यायचं, पण आम्ही होतो ना, आम्हाला विचारायचं ना. मोबाईल आमच्या दोघी घेऊन आम्हाला कोणीच विचारित नाही. आम्हाला
बर चला वराडे होय.
फोन घ्या ना मग, फोन घ्या ना.
आयर काय काय आणले बघून द्या.
लय आणलाय पाची पोशाख आणलाय तुला आहेर म्या.
काय तुम्ही
मला नाही तुळशीला, आम्हाला नाही तुळशीला. तुळशीलाच आणलाय पाची पोशाख मग.
नाही ना
तुळशीलाच आणलाय पाची पोशाख.
मग नथा बिथा आणायच्या चांगल्या.
लय छान बनवलंय. हाय.
होय चांगल्या नथा मनी बिनी आणायचे तुम्ही आयराला काय हो.
तुळशीला काय ठीक आहे.
आम्हालाच
तुम्हाला कशाला आणायचे? तुळशीचं लगीन आहे, तुम्हाला कोण आणीन? होय, तुम्हाला कोण आणीन? मनीषा ताई येणार नाहीये.
का म्हणून मनीष नाही येणार?
मनीषा ताई मागे लय राड आहे बाई, काय सांगते आता.
हा ना,
ती चिल पिलर आहे ना बाई तिथं आपाच काय सांगते आता.
हा ना. चला ठेवू दिवे मग.
म्हणा येडे आंबा.
हा. हॅलो. हा अगं अक्षू,
मम्मी कधी ती बोलतो.
मम्मी कुठे आहे? मम्मी
बाई नवरी संग फोटो काढी काय तू?
हा नवरी संग आमची कविता फोटो काढते बाई.
<laughs>
स्टेटसला गेला पाहिजे त्यांना.
अच्छा नवरदेवा संग पण काढावा का ग असं?
हा नवरदेवा संग बी काढ ग.
नवरदेव कुठे?
उभा करायचा काय आहे ना बाळकृष्ण
तिकडून.
इकडून उभा बाळकृष्ण.
केलाय हो. हा हा.
अगं तुमचं चाललंय काय?
अक्षदा बनवता.
आणि चला अक्षदा आम्ही तयार करतो.
अक्षदा तयार.
एक म्हणते मी नवरीची आत्या आहे, एक म्हणते मी पण नवरदेवाची कोणी आहे का नाही आत्या?
मी कलवरी बाय आज.
ओ मी आहे, मी.
ते काय इकडून आपण हो इकडून.
चला, मी म्हणलं एक एक फुल द्यावा म्हणून मी पाकळ्या नव्हत्या केल्या.
म्हणजे अहो पाकळ्या केल्या ना मग जास्त होईल ना, टाकायला बरं.
चला ना बाय, हे.
घ्या घ्या.
मी माझी नवरी कुणी हो इथे चला.
आम्ही
अक्षदा.
चला, जे जिकडून जिकडून जे आहेत नवरदेवाकडून नवरीकडून कोण आहे ते पलीकडून इकडून थांबा पटापटा.
आम्ही नवरदेवा कोण राहतो?
अहो पण अंतरपट असं धरावं लागेल ना.
हा इकडून वा अर्ध्या.
सावधान म्हणलं टाकलं आधीच टाक. हो, टाकलं
लग्नाची पार्टी चाललेली आहे छानपैकी. ताईनी लापशी बनवून डब्यात भरून ठेवली होती जेणेकरून फुगती ती आहे का नाही हो, जास्त टाइम झाल्या फुगती लापशी. कशी झालाय सांगा बरं स्वयंपाक. हा चला, मला केलं का ताट? हा कार्यक्रम छान झाला, विवाह संपन्न झाला मस्त. पण आता दाजीच नव्हते, तुम्ही म्हणताना दाजी कुठे गेले? दाजी अचानक पुण्याला गेले होते, अर्जंट काम आलं त्यांना, त्यांना उशीर होणार आहे. मग म्हणलं चला, दाजी म्हणले तुम्ही घ्या उरकून, आम्ही घेतलं उरकून. आता सगळ्या लेडीज लेडीज बसलोय, बाकीचे नंतर जेंट्स जेंट्स नंतर बसणार आहेत. चला मग मी येते आता तुमच्यात जेवायला. वराड निघालाय बरं का आता. टेम्पो बिम्पू कुठे आहे तुमचा?
काय गाडी गाडी चालू गाडी आम्हाला नाही तर आम्हाला तर सोडायचं, आम्हाला सोडायचं, चला गाडी घेऊन.
टेम्पो बिम्पू कुठे आहे? <laughs> ए बसा म्हणते ते बघा, केली गाडी चालू जा.
पाय पाय जाऊ, पाय पाय जायला मजा वाटते, गप्पा मारीत जाऊ आम्ही आता पाय पाय. चल तुला यायचं का गप्पा मारीत?
मला आता काम एडिट करावं लागेल. आता आलेत दाजी, कारण 10 किती वाजले? 10 वाजलेत आता. आणि कसं आहे का उशिरा, एवढ्या उशिरा दिवाबत्तीच्या टायमालाच कसं तुळशीचं लग्न लावलं जातं, आणि ह्या पण एवढ्या वेळ थांबल्या नसत्या सगळ्या जणी. आता सगळेजण म्हणले की दाजी नाही का, परत म्हणले असते दाजी नाहीत दाजी नाहीत.
हा हा.
तसं बऱ्याच ताई म्हणलं की धार्मिक काही कार्यक्रम असल्यावर दाजी कमून नसतेत व्हिडिओ मध्ये तुमच्या. तर ते कसं कामानिमित्त बिझी असल्यामुळं मग चालतं आमचं आमचं.
हम्म हम्म हम्म. होतो ना, दीपावलीला होतो ना, असं काय म्हणतो धार्मिक कार्यक्रम.
हा <laughs> दीपावलीला आणि बाबा
हा.
दिवाळीला तर थांबावंच लागल.
असते त्याच्यामुळं.
दीपावलीला होतो, पूजाला असतो.
ए स्वीटी बघितली स्वीटी कशी अडेवानी करती.
तुम्ही हे आलेत त्याच्यामुळं जा तिच्या संग 2 मिनिटं बोला, तशी तिचं तोंड थंड
हा
कुठे?
नाही व्हायचं ती.
तिच्या संग बोलावं लागतं आल्या आल्या, जानकी संग बोलावं लागतं आल्या.
हा, लॉक करून. तर चला, सगळ्याजणी ज्याच्या त्याच्या आपल्या घरी गेल्यात. आता थोडासा जो पसारा राहिला होता तो लावला आणि म्हणजे वार पसारा ठेवला व्यवस्थित सगळीकडं. ध्रुवला जीव घातलं आणि आता मस्तपैकी म्हणजे छान वाटलं आहे का नाही ताई? असं काहीतरी वेगळं केलं ना की मस्त वाटतं असं काही सेलिब्रेशन केल्याच्या नंतर. तर चला, हा होता आपला एक छोटासा तुलसी विवाहाचा व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.